नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. माझा फोन नंबर आहे 940 323 1100. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण IPC कलम 493 कायदेशीरदृष्ट्या काय सांगते हे थोडक्यात पाहतात. IPC कलम 494मध्ये अशी तरतूद सांगितलेली आहे, एखादा पुरुष एखाद्या स्त्रीला भुरळ पाडून जर त्या स्त्रीला असं सांगत असेल की तू माझी पत्नी आहेस आणि बेकायदेशीररित्या त्या पत्नी म्हणजे तिला भुरळ पाडून जर तिच्याबरोबर राहत असेल आणि तिच्याशी शारीरिक सहवास ठेवत असेल, तर असं खोटं बोलून एखाद्या स्त्रीला आपल्याजवळ पत्नी म्हणून ठेवून आणि तिच्याशी शारीरिक संबंध ठेवणे हे IPC कलम 494नुसार ह्यामध्ये कमीत कमी त्या व्यक्तीला 10 वर्षाची शिक्षा होऊ शकते, तसेच त्याला दंडही होऊ शकतो. म्हणजेच एखाद्या स्त्रीला ती आपली पत्नी आहे अशी भुरळ पडून तिच्याशी शारीरिक संबंध ठेवणे यालाच IPCमध्ये शिक्षा 10 वर्षे आणि द्रव्यदंड म्हणजेच दंडसुद्धा होऊ शकतो. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करावे, लाईक करावे. धन्यवाद.